हे आमचे परममित्र गणेश भाऊ गायकवाड, प्रसिद्ध प्रसिद्ध असे.
फक्त ग्रुपला सोड, ग्रुपला नको टाक.
ग्रुपला नाही, यूट्यूबला जाणार डायरेक्ट.
हा, नको नको.
डायरेक्ट यूट्यूब.
नको नको, युट्यूबला पण नको.
नको नको, काय येड लागले काय तुला? आपल्या कंपनीचं नाव काय?
Sai Ganesh painting work.
Sai Ganesh painting works, Narayangaon Warwadi, तालुका शिवजन्मभूमी जुन्नर.
Narayangaon Warwadi.
अतिशय सुंदर असे गोल्डन कलर देऊन गणू भाऊंनी ह्याला काय म्हणू शकतो आपण ऑफिशियली? काय नाव याचं?
हे गोल्डन.
नाही नाही नाही, गोल्डन कलर झाला आहे काय भालाच का हा?
मग हा हा बाला आहे.
<laughs> भाल्याला कलर देतात ते भाऊ त्या ठिकाणी. सुंदर असा गोल्डन कलर. चाळीत देखील रंगरंगोटीचं काम लवकरच सुरू होणार आहे. सुरुवात गेटपासून झालेली आहे त्या ठिकाणी. हा गणू भाऊ, आत्तापर्यंत कुठं कुठं कामं केलीत?
आता अरे आपली बरीच कामं झालेली. आपल्या नारायणगावमध्ये 70% कामं झालेली.
हां,
मंचरपेठला आपली भरपूर कामं चालू आहेत.
अच्छा,
आता तुझं काम करायचं म्हणून मंचरच्या कामावर दोन पोरं सोडलेले आपण साईटवर नाही का.
हां हां,
कोल्हेमाळ्यात पण सावतामाळी मंदिरापाशी काम, अरे बरीच कामं आहे अशी मोठे मोठे कामांचे ना व्हिडिओ काढ आपले. तुला एका दिवशी बोलवतो मी.
निश्चित निश्चित गणेश भाऊ, अरे त्यासाठी जाणच रे बाई. आपण दोघं कधीपासून एकत्र आहे गणू?
पाचवी.
पाचवीपासून आम्ही 2005पासून 20 वर्ष झाले आमची मैत्री.
2005 पासून आहे आपण. 20 वर्ष झाले आता आपल्याला.
आणि मैत्री कशी आपली?
एकदम बेस्ट, भावासारखी.
विषय नाही, विषय हार्ड. गणेश भाऊंना फोन केला, गणेश भाऊ लगेच हजर झाले त्या ठिकाणी. सुंदर असा कलर.
तुझं काम काढून द्यायचं होतं आपल्याला, काम दिले आता तुझं काढून.
हां, येस.
काय तुमची गडबड चालू आहे आता त्याच्यामुळे, नाही तर रिलॅक्समध्ये अजून भारी काम होत असतं.
आणि नाही नाही, काय विषय नाही गणेश भाऊ, गडबडीतच चांगली कामं होतात उलट.
काम झालं ना छान, काम छान झाले. काय डबल डबल मारतोय रे, ते काळ दिसतंय ना.
हां, विषयच नाही. गणेश भाऊंचा हात लागला म्हणजे सोनेरी दुनिया होणार आहे, त्याच्यात काही वादच नाही बिलकुल पण. तर गणेश भाऊ, हा बोल.
म्हणून मी इकडं दुसरी पोरं नाही लावली तर म्हटलं आपलं घरचं काम आहे, आपलं काम व्हायला पाहिजे नाही का.
हा, विषयच नाही, 100% त्याच्यात वादच नाही.
बाहेरून बघा, बाहेरून कसं दिसते. ते पण गेट घ्या तिकडचं ना.
छान दिसतोय कलर गणेश भाऊ, मस्त.
ते ना आवडलं ना तुम्हाला, टॉप झालं.
विषय का ना आवडायला काय रे बाई.
या ठिकाणी
इकडं आपला छोटा गेट आहे आणि या ठिकाणी भाऊंची काळ्या रंगाची बादली वगैरे. वाव, हा पण कलर एकदम डार्क ब्लॅक, नाईस. गणेश भाऊ, खूप छान काम चाललंय तुमचं. तुम्ही जेवण केलंय ना?
जेवण झालंय बाई, झाले रे.
वाव, नाईस, गुड गुड. आणि हा गोल्डन, हा कुठचा कलर म्हटले रे ते गणेश? 24 कॅरेट, 24 कॅरेट गोल्ड, सोन्यासारखा कलर.
हा गोल्डन आपला 24 कॅरेट सोन्यासारखा कलर येतो. हे बघ ना,
24 कॅरेट, येस, नाईस.
भाले कोणी नेले नाही म्हणजे मला
भाले घेऊन जाणार यांच्याच भाले आपण घालू डायरेक्ट, काय विषय नाही.
काढून घे.
Thank you so much Ganesh भाऊ.
धन्यवाद.
आता हा तुमचा व्हिडिओ यूट्यूबवर जाणार आहे.
असं ते.
नाही, खरंच जाणार आहे.
नको टाकू.
तर नाही नाही, येडा आहे काय टाकायचं.
अरे नको टाकू.
तर गणेश भाऊ, आपले जे व्हिडिओ पाहणारे कार्यकर्ते आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल?
त्यांना आम्ही एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही जास्तीत जास्त मुन्नाला फॉलो, काय म्हणतात त्याला, सबस्क्राईब करा असं.
सबस्क्राईब. Thank you so much Ganesh भाऊ, thank you so much.
नको वाटते मुन्ना, शांत बस, नको वाटते. पण कॅमेरा समोर आले का मुन्ना कधी?
अरे कॅमेरा समोर नाही आला, पण आज जमाना कसला आहे,
बरोबर आहे.
आता लोक घरात फोन हातात कंटिन्यू बघ लोकांच्या, लय स्वाभाविक आहे.
पण खरं बरोबर.
अरे तू चॉकलेट बॉय गणेश, टिंगल्या नाही, चॉकलेट बॉय तू, आणि तू सुंदर दिसतोय आणि तू माझा भाऊ आहे बाळा.
टिंगल्या नको करू, टिंगल्या नको करू, ते बंद कर.
भाऊ आहे का नाही?
हा मग भाऊ.
हां, संपला विषय, संपला विषय.